डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे खेळ खंडोबा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 16 मे 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निवडणूक पूर्व राजकारण वेगळं असतं आणि निवडणूक उत्तर राजकारण वेगळं असतं. निवडणुका झाल्यानंतर समाजामध्ये नेमकं काय घडतं, त्या निवडणुकीचे परिणाम समाजावरती कसे पडतात यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे खेळ खंडोबा. एखादी निवडणूक झाली की तिचे साईड इफेक्ट्स होत राहतात. एखादी निवडणूक झाली की तिचे साईड इफेक्ट्स होत राहतात आणि अत्यंत क्रूर असे धडे निवडणुका आपल्याला देत राहतात. अत्यंत क्रूर असे धडे निवडणुका आपल्याला देत राहतात. अर्थात लोकशाहीमध्ये असं होऊ नये अशी प्रामाणिक अपेक्षा असते, पण नेमकं विपरीत घडतं कधी? निवडणुकानंतर. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. एखादी निवडणूक झाली की तिचे साईड इफेक्ट्स होत राहतात. एखादी निवडणूक झाली की तिचे साईड इफेक्ट्स होत राहतात आणि अत्यंत क्रूर असे धडे निवडणुका आपल्याला देत राहतात. अत्यंत क्रूर असे धडे निवडणुका आपल्याला देत राहतात. निवडणुका आपल्याला देत राहतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जातीविरुद्ध जात, धर्माविरुद्ध धर्म. जातीविरुद्ध जात, धर्माविरुद्ध धर्म, सगळेच्या सगळे पेटून उठू लागतात निवडणुकीनंतर. जातीविरुद्ध जात, धर्माविरुद्ध धर्म. जातीविरुद्ध जात, धर्माविरुद्ध धर्म, सगळेच्या सगळे पेटून उठू लागतात आणि कालचे सोज्वळ राजकारणी अचानक व्हिलन वाटू लागतात. कालचे सोज्वळ राजकारणी अचानक व्हिलन वाटू लागतात. अचानक व्हिलन वाटू लागतात. पुन्हा एकदा दुसरं कडवं. जातीविरुद्ध जात, धर्माविरुद्ध धर्म. जातीविरुद्ध जात, धर्माविरुद्ध धर्म, सगळेच्या सगळे पेटून उठू लागतात.
जातीविरुद्ध जात, धर्माविरुद्ध धर्म, सगळेच्या सगळे पेटून उठू लागतात आणि कालचे स्वजळ राजकारणी अचानक व्हिलन वाटू लागतात. कालचे स्वजळ राजकारणी अचानक व्हिलन वाटू लागतात, अचानक व्हिलन वाटू लागतात. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, बळी तो कानपिळी याचाही प्रत्यय नेहमी येत राहतो. बळी तो कानपिळी याचाही प्रत्यय नेहमी येत राहतो आणि मतदानानंतर लोकशाहीचा नवा खेळ खंडोबा होत राहतो. मतदानानंतर लोकशाहीचा नवा खेळ खंडोबा होत राहतो, नवा खेळ खंडोबा होत राहतो. सदर वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. बळी तो कानपिळी याचाही प्रत्यय नेहमी येत राहतो. बळी तो कानपिळी याचाही प्रत्यय नेहमी येत राहतो आणि मतदानानंतर लोकशाहीचा नवा खेळ खंडोबा होत राहतो. मतदानानंतर लोकशाहीचा नवा खेळ खंडोबा होत राहतो, नवा खेळ खंडोबा होत राहतो. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं खेळ खंडोबा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.